नमस्कार
नमस्कार, Kitchen Queens मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
मनीषा, मकर संक्रांत म्हटलं ना की काही विशेष पदार्थांची रेलचेल असते.
हो, पण संक्रांतीचा आदला दिवस म्हणजे भोगी आणि त्या दिवशी जी भाजी केली जाते ना त्या चवीला तोड नाही.
हो हो, मला माहितीये तू खूप जय्यत तयारी केली आहेस, पण थोडं आपल्या स्टाईलनी सांगूयात.
चाटून पुसून खाल इतकी चविष्ट भोगीची भाजी होईल एकदम भारी.
चला तर मग करूयात घरच्या घरी.
घरच्या घरी. अमृता, कढई तापलेली आहे. आपण सगळ्यात अगोदर तेल घालूयात. मी इथे साधारण तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तापलंय, मोहरी टाकूयात. मोहरी नाचायला लागली की आपण काय करणार आहोत, लसण अद्रकची पेस्ट आहे ती घालणार आहोत. लसूण थोडासा हलका गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे आणि मग सुके मसाले ऍड करूयात.
मनीषा, म्हणजे मला सांगायला आवडेल की प्रत्येक विभागात या भाजीची रेसिपी ही वेगळी आहे. खूप लोक खूप वेगळ्या वेगळ्या प्रकाराने ही भाजी करतात, पण ह्या भाजीची चव भोगीच्या दिवशी जी लागते ना ती इतरत्र वर्षभर कधीही लागत नाही.
खरं आहे. मग लसूण झालेला आहे, आपण आता सुके मसाले ऍड करूयात.
हो.
सगळ्यात अगोदर हळद, हिंग आणि काश्मीरी लाल मिरची पावडर. इथे मी एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे. मिक्स करूयात. अर्धी वाटी पापडी, अर्धी वाटी वाल मिक्स करून घेऊया, म्हणजे आपला मसाला ना जळणार नाही. अर्धी वाटी वाटाणा, अर्धी वाटी तुरीचे दाणे, अर्धा गाजर, पेरू घेतलाय अर्धा, तो घालतीये.
म्हणजे पेरू मी नवीनच बघते मनीषा. मी कोल्हापूर साईडची आहे, आमच्या इकडे या भाजीत पेरू घालत नाहीत. तर
नाही, खूप लोक ना तुम्ही कुठल्या भागात राहता त्या हिशोबाने भाज्या घालतात. आमच्या विदर्भात पेरू टाकतात तर आम्ही पेरू घालणार.
<laughs> आणि काही भाज्या अशा आहेत की ह्या संक्रांतीच्या पिरियडमध्येच आपल्याला बाजारात बघायला मिळतात आणि त्याची चव इतकी छान असते.
दोन वांगी बारीक कापून घेतली आहेत. ओले भुईमुगाचे दाणे आहेत, अर्धी वाटी ओले भुईमुगाचे दाणे, चार बोरं घेतली आहेत ती ऍड करूयात आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
इथे मी दोन टोमॅटो भाजून त्याची प्युरी करून घेतली आहे. आता ती आपण याच्यात ऍड करूयात, म्हणजे ती छान आपल्या भाजी बरोबर शिजल्या जाईल.
अच्छा, म्हणजे तू टोमॅटो पहिलाच भाजून त्याची प्युरी करून घेतली आहेस.
हो, इथे मी खोबरं भाजून त्याची पूड केली आहे, ती आपण घालणार आहोत. बरं, भाजून घेतलंय म्हणून आपण नंतर घालतोय. आणि अमृता, टोमॅटो, खोबरं ह्याची चव ना भाजी बरोबर जेव्हा शिजतो ना ते सगळं, त्याची चव वेगळी लागते. नॉर्मली सगळेजण काय करतात, टोमॅटो जो आहे तो सुक्या मसाल्याबरोबर भाजू देतात, पण वरनं टोमॅटोची प्युरी तुम्ही जेव्हा टाकाल ना त्याची चव अप्रतिम लागते.
हो, हो. हो.
एकदा मी काय म्हणते, करून बघा अशी भाजी.
<laughs> नाही म्हणजे खरंच आहे, अगदी तू आता टोमॅटोही भाजून त्याची प्युरी केली आहेस, खोबरंही भाजून त्याची पावडर केली आहेस, त्यामुळे भाज्यांची जी ॲज it is चव आहे ती तशीच राहणार आहे.
आणि मसालाही छान ह्याच्याबरोबर परतला जाईल ना, ती भाजी बघ तू कशी लागेल. चवीपुरतं मीठ टाकूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
इतका छान अरोमा येतोय या सगळ्यांचा.
काय करूयात, झाकण ठेवून याला एक पाच मिनिटं मस्त झणझणीत वाफ येऊ देऊयात. बघ अमृता, पाच मिनिटं छान भाजीला वाफ आली आहे. आता आपण काय करूयात,
हा हा हा, काय कलर आलाय. <laughs>
आता अर्धी भाजी शिजत आली की ह्यामध्ये मी दोन चमचे तिळाचा कूट घालणार आहे.
हो, मला वाटतं वाफेवरतीच बरीच बऱ्यापैकी भाजी शिजली गेली आहे आपली.
आणि वाफेवर शिजलेल्या भाजीची ना चवही खूप छान लागते.
खूप छान लागते.
आणि एक टीस्पून काळा मसाला. बरं, तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालाही घालू शकता.
हो हो
सगळं छान मिक्स करून घेऊयात. आणि भाजी आता तुम्हाला कितपत लतपती हवी आहे, किती पातळ, पाणी किती पाहिजे, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. अमृता टाक जरा.
हो, आपण इथे गरम पाणी टाकतोय.
हा हा, बस बस बस. म्हणजे भाजी इतपत पातळ हवी की भाकरी बरोबर ना मस्त चुरून खाता आली पाहिजे. हो ना अमृता?
हो, म्हण <laughs> नाही म्हणजे मी वाटच बघतीये की ही भाजी कधी बनेल आणि मी कधी जेवायला बसतीये.
आमची अमृता तशीच खाते. हा, एक दोन मिनिटं फक्त वाफ येऊ देऊयात. गॅस बंद करूया. आता भाजी आपली रेडी आहे. मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि लगेच काय करूयात, काढून घेऊया आणि आपल्या अमृताला खायला देऊयात.
<laughs> इतकी छान दिसतीये ना ही भाजी की मला असं वाटतं हे कधी मी जेवणार आहे.
ज्याचा मानच असतो असे पांढरे शुभ्र थोडेसे तीळ. आणि इथे मस्त बाजरीची भाकरी आहे, तीळ लावून खमंग बाजरीची भाकरी, त्याबरोबर कराळाची चटणी आणि मस्त छान कुटून केलेली शेंगदाण्याची चटणी.
हा हा हा, काय बेत झालाय मनीषा.
सणवार म्हटलं ना की तो आपण सगळ्यांसोबत साजरा करतो.
हो, अगदी खूप ठिकाणी पद्धत आहे की बाजरीची भाकरी, भाजी भोगीच्या दिवशी आहे ना शेजारी नेऊन दिली जाते.
हो, पण या भोगीला काय करा, अशी भाजी करूनच बघा. तुम्हीही खा, शेजाऱ्यांनाही द्या. हो, पण या सगळ्या नादात एक संक्रांतीचं वाण म्हणून आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्यासाठी पाहत रहा Kitchen Queen.
Kitchen Queen.